महाराष्ट्रात एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच गेले तीन ते चार दिवस झाले वातावरणात मोठा बदल होतोय. काल जर तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि हाच पाऊस आणखीन काही दिवस महाराष्ट्रावर या पावसाचं सावट असणार आहे. पण त्याचबरोबर ऊन सुद्धा कमी होत नाहीये, उन्हाचा पारा चढलेलाच आहे, उन्हाचा धोका आपल्यावरच आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं हवामान पुढचे तीन ते चार दिवस कशा प्रकारचं असणार आहे, कुठे काय अलर्ट दिलेले आहेत, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण सगळ्यात पहिल्यांदा सॅटेलाइट इमेज पाहूयात, जेणेकरून आपल्याला कळेल की महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतावर कशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण आपल्याला या इमेजच्या माध्यमातून कळतं की अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरामध्ये कशा प्रकारे हालचाली सुरू आहेत. दक्षिण भारतावर मी गेले कितीतरी दिवस झाले तुम्हाला सांगतेय पाऊस पडतोय, तिथे किती मोठ्या प्रमाणामध्ये इकडे जर तुम्ही बघितलं तर ढगाळ वातावरण आहे. या बाजूने जे चक्राकार वारे येत आहेत त्याचाच परिणाम दक्षिण भारत असेल किंवा महाराष्ट्रावर सुद्धा होतोय. आणि इकडून जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूने सुद्धा वारे येत आहेत, म्हणजे दोन्ही बाजूने येणाऱ्या बाष्पाचा परिणाम महाराष्ट्रावर होतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्याचबरोबर कोकणातल्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस पडणार आहे. आता कुठल्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे मॅपमध्ये आपण पाहणार आहोत. मॅप वाईज हवामान विभागाने काय अलर्ट दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. मॅप पाहूयात कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत. तिकडे जर तुम्ही बघितलं अमरावती, अकोला आणि चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच तिथं गारपीट होण्याचा इशारा आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह तिथे पाऊस बरसू शकतो असा अंदाज आहे. बाकी विदर्भाचे बाकीचे जिल्हे गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि हे जे अर्धे जिल्हे आहेत धाराशिव, बीड, अहिल्यानगर किंवा कोकणाचा हा ठाणे आणि रायगडचा भाग असेल, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर तिथे पावसाचा अंदाज आहे, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो. जर आपण काल बघितलं तर सांगली, सातारा या भागांमध्ये पाऊस पडलेला आहे. सातारामध्ये तर गारा पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे पुढचे दोन दिवस हेच वातावरण महाराष्ट्रात असू शकतो असा अंदाज आहे. प चार तारखेचा आपण अंदाज बघूयात. चार आणि पाच तारखेला महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असणार आहे. चार तारखेचा अंदाज जर तुम्ही बघितला तर विदर्भामध्ये पाऊस असणारच आहे. इकडे जर तुम्ही बघितलं विदर्भात पावसाचं वातावरण जरी आपल्याला दिसलं तरी काल ज्या तापमानाची विदर्भात नोंद झालेली आहे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर विदर्भात तापमान दिसतंय. म्हणजे तुम्ही हवामानातला हा बदल बघा, एकीकडे चाळीस डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान सुद्धा दिसतंय आणि तिथे पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये काल ढगाळ वातावरण होतं, पण त्याच मुंबईमध्ये आता पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे. म्हणजेच एकीकडे उन्हाचा पारा सुद्धा चढलेला दिसतोय आणि दुसरीकडे ढगाळ वातावरण पण पाहायला मिळतंय आणि पाऊस सुद्धा पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हवामानातले जे बदल आहेत ते एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळत आहेत.
चार तारखेचा अंदाज जर बघितला तर पुणे, सातारा आणि इकडे सिंधुदुर्गला येलो अलर्ट आहे. सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो, लातूरमध्ये पाऊस पडू शकतो, धाराशिव, गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच तिथे सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडेल. बाकी वाशिम, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धाला सुद्धा येलो अलर्ट आहे आणि उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या अर्ध्या भागात ग्रीन अलर्ट आहे, म्हणजे तिथे पाऊस पडणार नाहीये. पाच तारखेला या काही भागांमध्ये थोड्या प्रमाणात पावसाचा अंदाज आहे. पुणे, बीड, त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, बाकी सगळ्या ठिकाणी पाच तारखेला कोरडं वातावरण असणार आहे. आता पुढच्या दोन ते तीन दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता. आणि एप्रिल महिना जर आपण बघितलं तर मे महिन्यामध्ये ज्या प्रकारे ऊन पडतं तसं ऊन म्हणजे तेवढाच उन्हाचा धोका आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये पाहायला मिळणारच आहे, असा सुद्धा अंदाज एकीकडे हवामान विभागाने दिलेला आहे. तर दुसरीकडे एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची सुद्धा नोंद होणार आहे. सहा तारखेपर्यंत हा पाऊस असला, सहा तारखेनंतर पुन्हा एकदा उन्हाचा पारा चढणार आहे, पण त्यानंतर पाऊस कमी झाला आहे किंवा पाऊस गेला आहे हा त्याचा अर्थ होत नाही. तर एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत, एप्रिल महिना संपूपर्यंत पावसाची उघडझाप चालूच असणार आहे. काही भागांमध्ये गारा पडतील तर काही भागांमध्ये सोसाट्याचा वारा येईल, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल आणि या सगळ्यांसोबत ऊन सुद्धा असणार आहे, उन्हाचा पारा सुद्धा चढणार आहे. जर आपण काल बघितलं तर चंद्रपूरमध्ये बेचाळीस डिग्री, त्याचबरोबर विदर्भामध्ये अनेक ठिकाणी चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं. मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान होतं. त्याच्यामुळे ऊन सुद्धा महाराष्ट्रात पाहायला मिळतं आणि त्याच्याबरोबर पावसाची सुद्धा हजेरी पाहायला मिळते. सध्या ही महाराष्ट्रातल्या हवामानाची परिस्थिती होती. तुम्हाला आणखीन काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.